श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लग्नामध्ये अडथळे येत आहेत किंवा लग्न ठरतच नाही आहे किंवा जर लव्ह मॅरेज करायचं आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा अडथळे येत आहेत. तुम्हाला हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत. असं कोणतेही जरी प्रश्न असतील किंवा कोणत्याही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर उद्याचा दिवस आहे घटाची सहावी माळ. तर उद्याचं देवीचं रूप आहे कात्यायनी देवी. तर हे नवरात्रातले सगळेच दिवस खूप मौल्यवान आहेत. या दिवसांमध्ये आपण जेवढे उपाय करू, जेवढी पूजा करू त्याचे आपल्याला डबल आपल्याला पुण्य मिळणार आहे. आपल्या आयुष्यातले आपल्या पुढचा मार्ग आपल्याला मिळणार आहे, सफलता आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे. मी छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगतच असते, जसे तुम्हाला जमतील तसे ते नक्की करत जा. आजचा कलर आहे ग्रे आणि कात्यायनी देवीला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता मधाचा. मधाचा नैवेद्य दाखवल्यानंतर जर मध नसेल अवेलेबल तर तुम्ही खडीसाखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि ते जो मधाचा नैवेद्य दाखवलेला आहे किंवा खडीसाखरेचा तो तुमच्या घरामध्ये सगळ्यांना प्रसाद म्हणून खायला द्या. तर जास्त वेळ न घालवता आपण बघूया पहिला उपाय. पहिल्या उपायासाठी आपल्याला घ्यायचे आहेत फुलं. 6 पिवळी फुलं घ्या आणि ती जर पिवळी फुलं नसतील तर कोणत्याही रंगाची फुलं घ्या, पण 6 फुलं घ्या. ती तुमच्या मंदिरामध्ये ठेवा. त्याच्यासोबतच तुम्हाला एक शृंगाराचं साहित्य म्हणजे काजळ किंवा अजून कुंकूचे डबे किंवा जे तुम्हाला इच्छा असेल ते वस्तू तुम्ही त्या फुलांसोबत ठेवायचे. ती वस्तू तुम्ही नंतर स्वतःसाठी यूज करू शकता किंवा कोणाला देऊही शकता. जर तुमच्या मुलीच्या लग्नासाठी करताय, मुलाच्या लग्नासाठी तुम्ही हा उपाय करताय, हा उपाय आहे ते पहिलं लक्षात घ्या की हा उपाय एखाद्याचं लग्न ठरत नाही आहे किंवा लग्नामध्ये अडथळे येत आहे त्याच्यासाठी हा उपाय मी तुम्हाला सांगते. तर फुलं घेतल्यानंतर फुलं ठेवायची आहेत मंदिराच्या आपल्या जिथे आपण देवीची पूजा करतो किंवा आपल्या मंदिरामध्ये जे देव आहेत त्या मंदिरामध्ये आपल्याला फुलं ठेवायची आहेत. फुलांसोबत जे शृंगाराचं एक वस्तू आपण जी घेतलेली आहे ती ठेवायची आहे. जी तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, काजळ घ्या, कुंकू घ्या, लिपस्टिक घ्या, कोणतीही जी तुम्हाला आवडेल, बांगड्या घ्या, कोणतीही वस्तू जी तुम्हाला आवडेल ती तिथे ठेवा. त्यानंतर तुम्हाला एक चौकोनी कागद घ्यायचा आहे, पांढरा चौकोनी कागद घ्या. त्याच्यावरती तुम्हाला वरती लाल किंवा निळ्या पेनाने पहिल्या सुरुवातीला वरती जय माता दी लिहायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जेवढ्या तुमच्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या इच्छा तुम्हाला लिहायच्या आहेत. कागद थोडासा मोठा घ्या, जेवढ्या तुमच्या सगळ्या इच्छा असतील त्या सगळ्या इच्छा लिहा. त्यानंतर त्या कागदाच्या चारी बाजूला जय माता दी लिहा. जय माता दी लिहिल्यानंतर हा कागद तुम्हाला काय करायचा आहे तर ते जे आपण पिवळी फुलं ठेवलेले आहेत आणि शृंगाराचं जे साहित्य ठेवलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला ते त्याच्या खाली ठेवायचं आहे. त्या फुलांखाली तुम्हाला ते ठेवायचा आहे. ते ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक वेलची, थोडीशी साखर आणि थोडीशी हळदीची चिमूट टाकायची आहे. आणि दिवा तिथेच बसून तुम्हाला कात्यायनी देवीचा मंत्र बोलायचा आहे. ओम कात्यायने नमः हा मंत्र तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा मिळेल. जर तुम्हाला वेळ नसेल बसायला किंवा जास्त वेळ मंत्र बसायला म्हणायला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा लावू शकता किंवा तुम्ही तुमच्या तोंडाने सुद्धा बोलू शकता. जेवढे तुम्हाला वेळ जमेल, 5 मिनटं, 10 मिनटं किंवा 10 वेळा, 11 वेळा किंवा 7 वेळा अशा पद्धतीनं तुम्हाला ते बोलायचं आहे. बोलून झाल्यानंतर जर तुमचा तो दिवा आहे तो विझल्यानंतर, संध्याकाळी दिवा विझल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच कागदावरती ती फुलं घ्यायची आहेत, थोडीशी साखर टाकायची आहे पुन्हा त्या कागदावरती. आणि जर दिव्यामध्ये जी काही वात शिल्लक राहिली असेल किंवा काजळी वगैरे त्या दिव्यामध्ये राहिलेली असेल ती सगळं त्या दिव्यातलं साहित्य तुम्हाला त्या कागदावर टाकायचं आहे. त्यानंतर तो कागदाचा गुंडाळा करायचा आहे. गुंडाळा केल्यानंतर तो कागद तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचा आहे किंवा मातीमध्ये दाबून टाकायचा आहे. जर त्याच दिवशी करावं असं काही नाही, तो ते सगळं तसंच ठेवून तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा टाकू शकता. फक्त फुलांसोबत जे आपण शृंगाराची वस्तू ठेवलेली असते ती तुम्हाला वापरायची आहे, ती त्या कागदामध्ये गुंडाळी करायची नाही आहे. बाकीचं सगळं जे आहे ते तुम्ही गोल करून त्याचा गुंडाळा करून ते मातीमध्ये दाबून टाकू शकता. हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी केलं तरीसुद्धा चालणार आहे, असं नाही की त्याच दिवशी करायचं आहे. हा उपाय तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हासुद्धा करू शकता, कारण हा उपाय खूप पॉवरफुल आहे. जर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या ना कुलदेवीच्या नाव घेऊन, आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन तुम्ही मंदिराजवळ फुले ठेवून कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुमच्या देवीचा वार असेल त्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त त्या कागदावरती तुम्ही ज्या इच्छा लिहाल त्या, जसं आपण प्रेझेंट टेन्समध्ये लिहितो तशा लिहायच्या नाही. देवाकडे आपण मागणं करायचं आहे, त्यामुळे माझी ही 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 इच्छा पूर्ण कर असं त्या कागदामध्ये लिहायचं आहे. तर हा होता आपला पहिला उपाय. खूप मोठा आहे असं वाटत असेल पण हा उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. आता अजून एक तुम्हाला छोटासा उपाय सांगते. घरामध्ये जर खूप कलह होत असतील, मुलं तुमचं ऐकत नाही आहेत, तुम्हाला असं वाटतं की घरामध्ये खूप भांडणं होत आहेत, काही ना काही सतत आजारपण येत असतं, काही ना काहीतरी सतत प्रॉब्लेम्स चालू असतात, तरी तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक श्रीफळ, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाला तुम्हाला कुंकवाचा एक टिळा लावायचा आहे. कुंकवाचा टिळा लावल्यानंतर त्याच्याच बाजूला तुम्हाला काळा काजळाचा एक टिळा लावायचा. काजळ लावल्यानंतर तुम्हाला तो नारळ दोन्ही हातांमध्ये किंवा एका हातामध्ये पकडून सगळ्या घरातून फिरायचं आहे. देवीचा एखादा मंत्र लावा किंवा फक्त मनामध्ये देवीचं तुमच्या हे करा, नामस्मरण करत करत घरामधली निगेटिव्हिटी जाण्यासाठी प्रार्थना करत करत सगळ्या घरामध्ये तो नारळ घेऊन फिरायचा आहे. फिरून झाल्यानंतर तुम्हाला तो नारळ घराबाहेर फेकून द्यायचा आहे. कुठेही टाका, झाडाखाली टाका. आपण निगेटिव्हिटी घालवतो, त्याच्यामुळे तुम्ही तो फक्त आपल्याला नष्ट करायचा आहे. मग तो तुम्ही कुठेही टाकू शकता, पाण्यात फेकून द्या, कुठेही कचऱ्यामध्ये टाका. कचऱ्यामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल किंवा फोडून असाच कुठेही फेकून दिला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला त्यावेळी जायला जमत नसेल बाहेर तर तो नारळ तुम्हाला उंबऱ्याच्या आतल्या साईडला रात्रभर ठेवून द्या. तुम्हाला जर बघायचं आहे की तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे का, असं जर तुम्हाला चेक करायचं आहे तेव्हाच तुम्ही हा नारळ घरामध्ये आतल्या बाजूला ठेवा, दरवाजाच्या आतल्या बाजूला. सगळ्या घरातून फिरवून झाल्यानंतर दरवाजाच्या आतल्या बाजूला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जर घरामध्ये खरंच खूप जास्त निगेटिव्हिटी असेल तर त्याला त्या नारळाला सकाळपर्यंत तडा जाईल, मग तो नारळ तुम्ही बाहेर फेकून देऊ शकता. आणि जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही त्याच दिवशी नारळ फिरवल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी हा तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी तो नारळ तुम्हाला घराबाहेर फेकून द्यायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी जाऊन तुमच्या घरामध्ये शांतता नक्कीच येईल. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझे असे छोटे छोटे उपाय जे की प्रभावशाली असतात ते तुम्हाला पोचत राहतील, तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि दुसऱ्यांनासुद्धा फायदा होईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.